लायन्स क्लब मार्फत नेत्र तपासणी व मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया तसेच वह्या वाटप. Lions Club Khalapur, Lions Club Rasayani MIDC, Lions Club Panvel व ग्रामपंचायत माडप यांच्या संयुक्त विद्यमाने नायर हॉस्पिटल यांच्या सहकार्याने नेत्र तपासणी व मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया तसेच विद्यार्थ्यांसाठी वह्या वाटप व ब्लँकेट वाटप गोरगरीब गरजू लोकांसाठी करण्यात आले. दिनांक 17 डिसेंबर 2024 रोजी लायन्स क्लब खालापूर, रसायनी व पनवेल तसेच ग्रामपंचायत माडप यांच्या संयुक्त विद्यमाने मुक्काम माडप ठाकूरवाडी येथे नेत्र तपासणी व मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर व गोरगरिबांना ब्लँकेट वाटप व विद्यार्थी यांना शैक्षणिक साहित्य वह्या वाटप करण्यात आले. या शिबिरात जवळपास 200 लोकांनी नेत्र तपासणी व 100 लोकांना ब्लँकेट वाटप व 50 विद्यार्थ्यांना वह्या वाटप करण्यात आले. जवळपास 5 तास ॲक्टिव्हिटी चालली. यावेळी सरपंच हरेश पाटील, सदस्य मंगेश पाटील, नितीन पाटील, सरपंच यशवंत वाघ, माजी सदस्य Lions Kishor Patil, project head Lion Bharat Patil, Lion Lavu Bhoir, Lion Nagesh Deshmane, Lion S. G. Chavan, Lion Jyoti Deshmane, Lion Raj Jadhav आणि लायन सभासद उपस्थित होते.
अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी नवे पर्व या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा.